शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी भेंडीसाठी कोणत्या टॉपच्या व्हेरायटी आहेत ज्यामध्ये रोग हे कमी प्रमाणात येतात आणि तोडा हा कमी दिवसात चालू होतो आणि तोडा हा चांगला निघतो आणि उत्पादन चांगले निघते, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भेंडी जर आपण लागवड करत असाल तर त्यामध्ये आपण सर्वात प्रथम जर व्हेरायटी बघितली तर ती म्हणजे मैको कंपनीची एकशे अकरा नंबर ही एक चांगली व्हेरायटी आहे. त्यानंतर ॲडवांटा कंपनीची राधिका ही सर्वात जास्त चालणारी आणि जास्त शेतकऱ्यांकडून लागवड केली जाणारी भेंडी आहे. त्यानंतर ॲडवांटा कंपनीची लावण्या, त्यानंतर बायोसीड्स कंपनीची कोमल, ॲडवांटा कंपनीची विनस प्लस, बायर कंपनीची सम्राट, नामधारी सीड्स कंपनीची एन एस आठशे बासष्ट, ईस्ट वेस्ट कंपनीची गर्जना पाचशे पन्नास, बायर कंपनीची शक्ती, सकाटा ओके चौदा वीस, बायर कंपनीची शिखर, अंकुर कंपनीची तेवीस अडतीस, राशी सीड्स कंपनीची साईबा, तसेच राशी सीड्स कंपनीची सारथी, सिंजंटा कंपनीची ओ एच एकशे दोन, स सिंजंटा कंपनीची संग्रो तीनशे अठरा, त्यानंतर पुसा सावनी, परभणी क्रांती, वर्षा, अर्का अनामिका, सिलेक्शन दोन, फुले विष्कर्षा ह्या सगळ्या उन्हाळी भेंडीसाठी लागवडीसाठी चांगल्या आणि खूप कमी दिवसात चालू होणारा वाण. म्हणजे जर एक विचार केला तर पंचेचाळीस दिवसानंतर याचा तोडा हा चालू होतो. म्हणजे आपण जर योग्य नियोजन भेंडीचे केले तर पंचेचाळीस दिवसानंतर याचा तोडा चालू होतो आणि दोन ते तीन दिवसाच्या आड तोडा याचा चालतो आणि कमी रोग येणारे हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि त्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.